घाटी परिसरामध्ये दुचाकी चोरीच्या उद्देशाने फिरत असताना पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतले. या आरोपीकडून पोलिसांनी 12 दुचाकी जप्त केल्यात. बेगमपुरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून विविध पोलीस ठाण्यांमध्ये दुचाकी चोरीच्या घटना घडत आहे. त्यामध्येच बेगमपुरा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. आरोपी अंबर देवकर हा शहरातील घाटी रुग्णालय परिसरामध्ये दुचाकी चोरीच्या उद्देशाने फिरत असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या आरोपीकडून पोलिसांनी 12 दुचाकी जप्त केल्या आहेत. विशेष म्हणजे हा चोरटा मास्टर किटच्या साहाय्याने दुचाकी चोरत होता. तसेच आरोपी हा नशेमध्ये दुचाकी चोरत असल्याची माहिती आज पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी दिली आहे.
ते अंबर देवकर नावाचा एक टू व्हीलर चोरांनी तब्बल 12 गाड्या चोरल्या होत्या. त्या police station Begumpura PI Jagtap आणि त्यांच्या टीमने हस्तगत केलेल्या आहेत आणि पुढील तपास चालू आहे. मुख्यत्वे करून या ज्या टू व्हीलर चोर आहे त्यांनी या गाड्या police station MIDC Waluj, CIDCO MIDC, तसेच बेगमपुरा, वेदांतनगर, सातारा, फुलंब्री आणि इतर पोलीस स्टेशनच्या भागामधून या गाड्या चोरलेल्या होत्या.
चोरी माग की पेट्रोल संपलं म्हणून गाडी चोर?
नाही, पेट्रोल त्या नशेच्या भरामध्ये या चोराला गाडी चोरण्याची सवय आहे आणि तो गाडी चोरून पेट्रोल असेपर्यंत ती गाडी वापरतो आणि त्यानंतर ती गाडी सोडून देतो.
बरं, किती गाड्या जप्त केल्या?
सध्या आम्ही 12 गाड्या जप्त केलेल्या आहेत त्याच्या ताब्यातून. अजूनही तपास चालू आहे. हेच आवाहन करू की ज्या गाड्या आहेत तुम्ही डबल लॉक सिस्टमचा वापर करावा. आपल्या स्पोकला व्हीलला सुद्धा लॉक लावण्यात यावे आणि जेव्हाही आपण बाहेर कुठेही असाल मार्केटमध्ये तर कृपा करून लॉक लावण्यात यावे गाडीला. गाडीचं लॉक न करता गाडी आपण सोडून जाऊ नये.